अशा पद्धतीने भरली कारली करून पहा, अजिबात कडू लागत नाहीत, एकदम टेस्टी बनतात. प्लेटमध्ये सर्वप्रथम घ्यायचं आहे मीठ, अर्धा चमचा हळद आणि त्यात चिंच मिक्स करायची आहे. छोट्या आकाराचे कारले स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याला अशी मधून चीर पाडायचे, त्यातील बिया चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या. हळद, मीठ आणि चिंचेचं हे मिश्रण व्यवस्थित चोळून घ्यायचं सर्व कारल्यांना. कढईमध्ये पाणी ठेवून त्यावर चाळणी ठेवायची आणि ही हळद, मीठ, चिंच लावलेली कारली 20 मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायची. कढईमध्ये घ्यायचे थोडेसे शेंगदाणे, ते भाजून घ्यायचे, त्यातच खोबरं घ्यायचं आहे आणि अगदी थोडी घ्यायची तीळ. तिन्ही एकत्र व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि भाजून झाल्यावर, थंड झाल्यावर मिक्सरमधनं याचं वाटण करायचं आहे. थोडा लसूण, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला, काळा मसाला मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचा आहे. कारले पण छान वाफवले गेलेत, चेक करून पाहूया. वाटलेला मसाला एका प्लेटमध्ये घेऊन त्यामध्ये कोथिंबीर आणि मीठ मिक्स करायचं आहे. वाफवलेले कारली हा एकदा साध्या पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घ्यायचे आणि हा मसाला त्यात व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व मसाला मी ह्या कारल्यामध्ये भरून घेतलेला आहे. तव्यावर किंवा एखाद्या पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि सर्व कारली हळूच अशी रचून घ्यायची. स्लो फ्लेमवर 10 मिनटं झाकून वाफवायची. नंतर साईड चेंज करायच्या. स्लो फ्लेमवर आणखीन 5 मिनटं ठेवा. मसालेदार भरली कारली अगदी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा.